आपण या ताईंच्या स्टॉलवर आलेले बघू शकता, खूप सुंदर असं ताईंकडे ड्रेस कुर्ती मटेरियल आहे, ड्रेस फुल ड्रेस मटेरियल आहे, काय प्राइसिंग आहे आणि मटेरियल कुठलं आहे आणि प्र- ते जे प्राइसिंगचे मटेरियल जे आहे ते तुम्हाला ऑनलाईन भेटणार की कसं काय भेटणार, त्याच्याबद्दल आपण विचारून घेऊया. तर हाय, हॅलो, नमस्कार.
हाय, नमस्ते. मेरा
तर ताई, तुमच्याकडे तुमच्या ब्रँडचं नाव सांगाल का मला?
हमारा दो ब्रांड है, एक एनी कलेक्शन है और एक purple focus on trend.
Okay.
उसमें से आपको कुर्तीज से लेके थ्री पीस सेट मिलेगा.
हम्म. ओके.
ये हमारा हैवी कलेक्शन है, मतलब वेडिंग के लिए जो भी ट्रेडिशनल वेयर है ये सब.
तर बघू शकता, लग्न सराई आता जशी जवळ आली आहे, तर लग्न सराईमध्ये तुम्हाला घालण्यासाठी पार्टी वेअर, रिसेप्शनसाठी जर ड्रेसचं मटेरियल बघता तर खूप सुंदर असं ड्रेस मटेरियल असणार आहे. एक युनिक कलेक्शन आहे जे की मार्केट रेंजपेक्षा तुम्हाला इथे रिझनेबल भावात भेटणार आहे. ऑनलाईन डिलिव्हरी पण तुम्हाला अं, जसं लोकेशन आहे त्यावर डिपेंडिंग करेल की तुमचं कुरिअर चार्जेस किती असेल ते.
हाँ, हमारा प्राइसिंग हमारा स्टार्ट होता है एट हंड्रेड से लेके थ्री थाउजेंड के रेंज तक है.
त्याची प्राइसिंग काय आहे? अच्छा, आठशे पासून ते तीन हजारापासून स्टार्टिंग आहे.
हाँ, कुर्तीज भी है और ड्रेसेस भी है, मतलब थ्री पीस सेट.
अच्छा,
अगर हैवी कलेक्शन चाहिए और फाइव एक्सएल तक है हमारे पास.
ओके. ओके, तर बघू शकता, म्हणजे स- कमीत कमी एम पासून आहे की एल पासून साईज?
एम से, एम से
एम पासून आहे, तर एम पासून ट्रिपल एक्सेल ना? okay, five XL पर्यंत.
five XL, five एक्सएल तक. हाँ,
ओ वाव, ग्रेट. तर बघू शकता, एम पासून तुम्हाला फाईव्ह एक्सेल पर्यंत कलेक्शन भेटणार आहे. कलर्स, व्हरायटी, मटेरियल तुम्हाला भेटून जाईल, त्याच्याबद्दल काही डाऊट नाही. कपडा क्वालिटी जर बघतात तर एक नंबर कपडा क्वालिटी असणार आहे. ड्रेस मटेरियल बघू शकता.
सब डिजाइनर पीस है.
अच्छा, सगळे पार्टी वेअर्स वगैरे असे ड्रेस आहेत जे की लग्न सराईमध्ये घालाय.
और ये जो है ना, ये सारा अली खान ने बीच में एक एड में पहना था, तो आप देख सकते हो.
अच्छा, वाव, खूप भारी. आणि घेरला पण मोठा आहे, असा कम्फर्टेबल आहे की तुम्हाला उठण्या बसण्यासाठी एकदम भारी असणार आहे.
इसमें फाइव एक्सएल तक है ना,
खाली पण बघू शकता, पूर्ण हँडलूम हँडवर्क केलेला आहे. कपडा क्वालिटी बघता तर एकदम सॉफ्ट कपडा आहे, मस्तच. गळ्याला पूर्ण पॅच बघू शकता, पूर्ण बारीक वर्क केलेलं काम आहे गळा पण. आणि दुपट्टा बघता तर दुपट्टा पण तुम्हाला एकदम भारी कलेक्शन आहे. टू कलर्समध्ये दुपट्ट्याचं वर आणि लॉंग पण आहे, अडीच एक मीटर पर्यंत असेल.
और लॉन्ग भी है, लेंथ भी है.
दुपट्ट्याला बघता तर लेस पण आहे दिलेले बघू शकता, आणि गोंडे पण दिलेले आहेत. मस्त किती भारी कलेक्शन होणार आहे, मस्तच.
आप देखो, आप देखो कितना लेंथ देखो.
वन साइड गेला एकदम बेस्ट, एकदम मस्तच, खूप सुंदर, एकदम मस्त. ह्याची कॉस्टिंग काय आहे ताई?
इसका थ्री थाउजेंड है.
Three thousand. Okay, wow, मस्तच.
ये देखो,
बाहेर मार्केटमध्ये तुम्ही गेला तर पाच आणि साडेचार आणि पाच हजाराला विकतात.
ये भी दुपट्टा के साथ,
आपल्याकडे रिझनेबल भावात आहेत एकदम मस्तपैकी. हे पण एक बघू शकता, खूप सुंदर असं दुपट्ट्याचं कलेक्शन.
इसका भी दुपट्टा
वाव वाव, लव्हेंडर कलर आणि पूर्ण ड्रेस बघू शकता, फुल अस्तर लावलेलं आहे आतमध्ये पण अस्तर असणार आहे ड्रेसला.
लेवेंडर कलर में है.
घेर पण बघू शकता, एकदम लॉंग लॉंग साईजला एकदम लॉंग, एकदम मस्तपैकी असं म्हणजे आपल्याला घालणार. आणि हँड पण बघू शकता, फुल हँड दिलेले आहेत आणि हाताला पण इव्हन डिझाईन दिलेली आहे. गळ्याला पण बघू शकता, पूर्ण असं पॅचची लेस दिलेली आहे. कपडा क्वालिटी एकदम ए वन असणार आहे मस्तपैकी. ह्याची कॉस्टिंग काय आहे?
ये टू थाउजेंड सेवन हंड्रेड तक.
अच्छा, दोन हजार सातशे रुपये.
ये सब सिल्क मटेरियल है और हेवी कलेक्शंस है, डिजाइनर पीस है ये सब।
अच्छा, वाह, ओके,
शोरूम में जाओगे तो ये आपको डबल कॉस्ट में मिलेगा।
बरोबर. तेच ना, शोरूम मध्ये कप तुम्हाला फक्त लाईटीचे वगैरे याचे चार्जेस घेतात.
ये प्रिंटेड में, ये भी देखो,
हे तुम्हाला ऑनलाईन डिलिव्हरी आहे आणि तुम्हाला लोकेशन वाईज डिपेंडिंग असेल की तुमचं लोकेशन कुठे आहे, त्या लोकेशनवर तुम्हाला कुरिअर चार्जेस लागतील. बाकी जी प्राइस ताई सांगते त्याच प्राइस मध्ये तुम्हाला भेटून जाईल, त्याच्याबद्दल काही डाऊट नाही. ह्याची कॉस्टिंग काय आहे ताई?
इसका होगा टू थाउजेंड में।
Two thousand rupees. Wow, great, मस्त.
अगर आपको फैब्रिक को टच करके लेना है तो आप हमारे से अपॉइंटमेंट लेके ना कभी भी आप हमारे घर पे आके ले सकते हो।
ओके, अच्छा,
हम लोग घर से कर रहे हैं। अगर वीडियो कॉल में से भी लेना है तो वीडियो कॉल में भी आके लेके जा सकते हो आप।
तर बघू शकता एवढी अं, सर्व चांग- म्हणजे बोलतात ना ताई आपल्याला तुम्हाला डायरेक्टली एवढं पण सांगतायत की तुम्ही घरी येऊन पण घेऊ शकता. असं कोणी एवढं बोलत नाही. आताच्या ह्याच्यात जे मार्केटिंग करतात तुम्हाला काही कपडा पण बघायला नीट भेटत नाही या काही फसवणूक होते, तसं काहीच नाहीये. खूप सुंदर असं मस्त कलेक्शन आहे.
ये भी है,
वा, वी नेक मध्ये येणार हे. खूप सुंदर एकदम मस्तच कलेक्शन. तर बघा एक नंबर कलेक्शन आहे.
ये मसलिन सिल्क है,
अं, कुठलं पॅटर्न आहे?
वी नेक मसलिन सिल्क।
अच्छा, मस्लिन सिल्क.
ये इसे प्रिंटेड भी आएगा, बांधनी का प्रिंट है।
वाव, बांधणीची प्रिंट आहे पूर्ण, बघू शकता.
और आप फैब्रिक देखो कैसे है।
पूर्ण चंदेरी ह्याच्यामध्ये हे केलेलं आहे पूर्ण, बघू शकता टिकल्यांचं वर्क केलेलं आहे, एकदम बारीक काम आहे. दुपट्टा तर एक नंबर आहे, दुपट्टा बघू शकता मस्त. पार्टी वेअर लग्न सराईसाठी, आता लग्न सराई आली आहे त्यासाठी तुम्हाला घालण्यासाठी ए वन कलेक्शन आहे ताईंकडे. ह्याची कॉस्टिंग काय आहे ताई?
ये थ्री थाउजेंड का है।
थ्री थाउजंड आहे. ह्याला पण अस्तर विथ अस्तर असणार आहे प्रत्येक ड्रेसला,
परफेक्ट फिनिशिंग भी एकदम परफेक्ट रहेगा।
कॉटन अस्तर आणि मस्तच, खूप सुंदर.
और ये देखो स्लीव,
तर बघू शकता हे असं सुंदर असं ड्रेस मटेरियलचं ताईने आता आपल्याला कलेक्शन दाखवलं, खूप भारी भारी कलेक्शन होतं. आता आपण कुर्तीज मध्ये कलेक्शन बघूया एक.
और ये भी एक पैटर्न है, ये प्लेन दुपट्टा है और वो प्रिंट अलग है इसका।
अच्छा,
इसका कॉस्टिंग आपको टू थाउजेंड में आएगा क्योंकि दुपट्टा में इतना हैवी नहीं है इसके लिए।
ओके, वा मस्त. दुपट्टा प्लेन येणार आहे फक्त त्याच्यात, पण प्लेन असला तरी ह्याला साईडला तुम्ही बघू शकता खाली अशी लेसची पट्टी दिली, त्यामुळे पूर्ण दुपट्टा असा भारी वाटणार आहे. आणि ड्रेस मटेरियल ऍक्च्युली कपडा क्वालिटी बघता ना तर एक नंबर आहे कपडा क्वालिटी, त्याच्यावरूनच प्राइसिंग आहे. असं लोकल नाही आहे की जे कसं पण आपलं, पण हे प्राइसिंग एकदम कपड्या क्वालिटीवर डिपेंड आहे.
ये कितना एटीन टू थाउजेंड, ये भी टू थाउजेंड के रेंज में, टू थाउजेंड के रेंज में।
हा कितीला आहे? Two thousand. Wow, मस्तच. फ्लॉवरची पूर्ण डिझाईन्स आहे.
और ये इसका ऐसे दुपट्टा आएगा, प्लेन दुपट्टा और लेस लगा हुआ है इसमें
वाव, दुपट्टा एकदम सॉफ्ट आहे, एकदम मस्तच, खूप सुंदर, भारी कलेक्शन एकदम.
भी। ये एक अनारकली पैटर्न है
जेवढं दाखवणार तेवढं कमीच आहे. एकदम बघू शकता गोल गळा दिलेला आहे, गळ्याला पूर्ण पॅच आहे, पूर्ण वर्क केलेलं आहे.
और इसका दुपट्टा गोटा पट्टी वर्क,
दुपट्टा तर एकदमच भारी वाटतं एकदम मस्तच. आणि घेर पण मोठा आहे याला ऍक्च्युली अनारकलीला. फ्रंट बॅकला दोन्हीला लेस दिलेली आहे, ऍक्च्युली पूर्ण हँडवर्क केलेलं आहे.
लेस नहीं है, हैंडवर्क है।
मस्तच, खूप सुंदर. ह्याची कॉस्टिंग काय आहे?
ये भी थ्री थाउजेंड का है।
थ्री थाउजंड. हाताला पण आहे ना पॅच?
हाँ, इसमें।
वाव, मस्तच, खूप सुंदर.
और इसका दुपट्टा भी आप देखो कितना बड़ा है।
गोटापट्टी वर्क, फुल वर्क.
हे पण अडीच मीटरच असेल दुपट्टा, तेवढाच ऑलमोस्ट तेवढाच असतो दुपट्टा. मस्त.
और ऐसी चंदेरी में भी है.
और चंदेरी सिल्क में भी है.
अच्छा, चंदेरी सिल्क.
इसका बनारसी दुपट्टा आएगा.
ये ऐसे दुपट्टा,
अच्छा, बनारसी दुपट्टा.
हाँ, ऐसे दुपट्टा है.
ह्याची कॉस्टिंग काय आहे?
ट्वेंटी फाइव हंड्रेड समथिंग कुछ तो है.
इसका भी, हाँ,
अच्छा, पंचवीसशे.
हाँ,
इसका आप पैंट भी आप देख सकते हो, सब फिनिशिंग सब बराबर रहेगा.
ओके, वाव, दुपट्टा तर बघू शकताय.
दुपट्टा ऐसा आएगा.
वाव, मस्तच.
इसमें थ्री कलर्स अवेलेबल है हमारे पास, थ्री
अच्छा, तीन कलर भेटेल. आणि साईज कितीपर्यंत भेटेल याच्यात?
Same five medium to double X, medium to
M पासून ते
double x, ये double XL,
double X,
double XL पर्यंत भेटेल.
कुछ कुछ इसमें फाइव एक्सएल तक है, कुछ कुछ इसमें डबल एक्सएल तक है हमारे
but make to
okay
pass.
order बन जाएगा आपको. अगर फाइव एक्सएल भी चाहिए तो मेक टू ऑर्डर बन जाएगा.
ओके, वाव, खूप सुंदर सुंदर असे मटेरियल आहेत बघा.
ऐसे भी पैटर्न में
पार्टी वेअर लग्न सराईमध्ये घालण्यासाठी एकशे एक कलेक्शन्स आहेत. मस्तच.
इसका आप दुपट्टा देखो,
दुपट्टा तर एकदम भारी आहे, टू कलर्स मध्ये आहे, पिंक आणि
इसमें
वाव, खूप मस्त एकदम मस्त. याची कॉस्टिंग काय आहे त्या ड्रेसची?
ये भी वही रेंट three
थ्री थाउजेंड सब थ्री थाउजेंड तक.
थ्री थाउजंड के रेंज में है.
two thousand five hundred से लेके थ्री थाउजेंड तक है.
ओके, तर नक्कीच आपल्या ताईंचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे. असं नक्कीच ताईंच्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करा आणि जर जमलं असं तुम्ही ऑनलाईन पण मागू शकता. यायला जमलं नाही तर तुम्ही ताईंशी व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही ताईंकडून अजून ड्रेस मटेरियल चे फोटोज वगैरे मागवू शकता. या तुम्हाला बघायचं, ताईंनी स्वतः सांगितलंय की तुम्ही जर भेटायचं, ताई ऍड्रेस देतील तुम्हाला, तुम्ही जाऊन तिथे अ, समोरासमोर जाऊन मटेरियल वगैरे बघू शकता. Thank you.
Thank you.